महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांचे अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. या प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाने पुणे येथे एक बैठक घेतली. या बैठकीत असा निर्णय झाला की दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील संपूर्ण जिल्ह्यात मोर्चा किंवा धरणे आंदोलन घेण्यात यावे. त्या महामंडळाच्या सूचनेनुसारच नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा सर्व शैक्षणिक संघटनांना एकत्र करून एक बैठक घेतली. या बैठकीत निर्णय घेण्यात आला की दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक ते चार या वेळेत घेण्यात यावे. त्या धरणे आंदोलनाला जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती द्यावी अशी मी सर्व शैक्षणिक संघटनांच्या वतीने आवाहन करतो आणि विनंती करतो. धन्यवाद.